नमस्कार शेतकरी मित्रांनो, me active farmer आणि माझ्या शेतीविषयक चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, जवळजवळ सर्व शेतकऱ्यांची कांद्याची काढणी झालेली आहे आणि आता कांदा चाळीमध्ये कांदा साठवणुकीचं नियोजन सुरू आहे. कांदा साठवणुकीचं नियोजन करत असताना आपल्याला वेगवेगळं पावडर्स त्यामध्ये वापराव्या लागतात. पण शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला कोणत्याही प्रकारचं गोंधळात न टाकता एकच पावडर सजेस्ट करेल, ज्याची मी 3 वर्षापासून सलग प्रॅक्टिकल करतोय. माझा कांदा व्यवस्थित प्रकारे निघतोय आणि तीच पावडर तुम्ही आता यापुढे वापरली पाहिजे. या संबंधी संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी माझा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. शेतकरी मित्रांनो, कांदा चाळीमध्ये कांदा साठवणूक केल्यानंतर तो जास्तीत जास्त दिवस कसा टिकेल आणि चांगल्या प्रकारे कसा राहील, नंतर भविष्यामध्ये जेव्हा आपण विक्रीसाठी कांदा नेऊ त्यावेळेस देखील त्याची गुणवत्ता कमी नाही झाली पाहिजे, अशा प्रकारचं जर नियोजन करायचं असेल तर मात्र तुम्हाला चाळीमध्ये कांदा साठवणूक करत असताना पावडरचा वापर करणं गरजेचं आहे. आता बरेच शेतकरी गंधक वापरतात, कीटकनाशक पावडर वापरतात, तरी देखील अशा वेळेस त्यांच्या कांद्यामध्ये खराबपणा येऊ शकतो. पण शेतकरी मित्रांनो, मी जी पावडर वापरतो आहे यावेळी माझं सलग तिसरं वर्ष आहे आणि मी जेव्हा कांदा विक्रीसाठी बाहेर काढतो त्यावेळेस तो योग्य प्रकारे आतापर्यंत बाहेर पडलेला आहे. त्यामुळे याही वर्षी मी तीच पावडर वापरतो आहे आणि ती पावडर म्हणजे सह्याद्री बायोटेकची डिफेंडर पावडर. ही डिफेंडर पावडर संपूर्णपणे ऑर्गेनिक आहे. या पावडरपासून कोणत्याही प्रकारचा दुष्परिणाम नाही, कारण की शेतकरी मित्रांनो, कांदा हा आपण सर्व व्यक्ती खात असतो, प्रत्यक्ष आपल्या आहारामध्ये असल्यामुळे त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जे केमिकल्स आहेत ते टाकल्यानंतर त्याच्यावर दुष्परिणाम होतो. पण जर आपण डिफेंडर पावडर वापरली तर मात्र कोणत्याही प्रकारचा मानवी शरीरावर दुष्परिणाम होत नाही, कांद्याचीही गुणवत्ता टिकून राहते. जर यदा कदाचित आपलं कांदा नियोजन करत असताना जेव्हा प्लॉटमध्ये आहे तेव्हा जर काही नियोजन चुकलं आणि चुकून आपल्या कांदा चाळीमध्ये कांदा साठवणूक केल्यानंतर कांद्याची जर सड होत असेल तर तो एक सेपरेट कांदा तिथल्या तिथं सडल्यानंतर वाळून जाण्यासाठी या पावडरचा सगळ्यात जास्त उपयोग होतो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, या पावडरमध्ये SRT हे तंत्रज्ञान वापरण्यात आलेलं आहे. SRT तंत्रज्ञान म्हणजे slow release technology. Slow release technology म्हणजे गरजेनुसार ही पावडर हळूहळू उपलब्ध होत राहते, जेणेकरून वेगवेगळ्या वेळी आपल्या कांदा चाळीमध्ये येणाऱ्या ज्या बुरशी आहेत किंवा बाहेरून जो गारवा आहेत याच्यापासून जो आपला कांदा खराब होणार आहे तो खराब होण्यापासून ही पावडर वाचवते.
ही पावडर संपूर्णपणे ऑर्गॅनिक असण्याबरोबर SRT तंत्रज्ञान जे आहे ते आपल्या कांद्यासाठी किंवा इतर कोणताही शेतीमाल आपण साठवणूक करत असतो त्यामध्ये याचा वापर करता येऊ शकतो. या पावडरची वापरण्याची पद्धत म्हणजे एखाद्या पातळ कपड्यामध्ये आपण ही पावडर टाकायची आहे आणि आपण जेव्हा कांदा साठवणूक करत असतो त्यावेळेस 1 फुटाचा थर झाल्यानंतर त्याच्यावर आपण हे धुरळणी केली पाहिजे. शेतकरी मित्रांनो, याचे जर पुंजके आपल्या कांद्यावर पडले तर मात्र तिथं काळा डाग पडण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असलेल्या पद्धतीने आपल्या कांद्यावर धुरळणी करणं गरजेचं आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, याचं जे प्रमाण आहे ते प्रति 10 क्विंटल 1 किलो पावडर आपल्याला वापरायची आहे आणि ती पुरेशी आहे. बरेच शेतकरी कांदा जास्त टिकवण्याच्या नादामध्ये वेगवेगळ्या पावडरीचं कॉम्बिनेशन करून भरपूर प्रमाणात वापरतात आणि शेतकरी मित्रांनो, जर कांदा सड झाली तर त्यामध्ये दुष्परिणाम दिसून येतात, कांद्याची गुणवत्ता पूर्णपणे कमी होते आणि आपल्याला भविष्यात बाजारभाव मिळण्यासाठी त्यापासून दुष्परिणाम संभवतो. मग शेतकरी मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल का आता हे मिळेल कुठे, तर आपापल्या जवळच्या कृषी केंद्रामध्ये चौकशी करा. तिथे जर उपलब्ध नसेल तर स्क्रीनवर मी तुम्हाला एक सह्याद्री बायोटेकचा नंबर देतोय, तेथे जाऊन तुम्ही या पावडर बद्दलची अधिकची माहिती घेऊ शकता. त्याचबरोबर तुमच्या कोणत्या जवळच्या कृषी केंद्रामध्ये उपलब्ध आहे त्याची देखील माहिती तुम्हाला मिळेल. शेतकरी मित्रांनो, समोर जो नंबर दिलेला आहे तो तुम्हाला येत्या रब्बी हंगामामध्ये जर तुम्हाला 30 टनापर्यंत प्रति एकर उत्पादन घ्यायचं असेल तर त्या दृष्टीने येथे व्हॉट्सअप ग्रुप बनवण्याचं काम सुरू आहे. तुम्हाला वेळोवेळी त्यामधून माहिती मिळेल आणि 30 टनापर्यंत तुमचं कांदा उत्पादन कसं येईल याबद्दल मार्गदर्शन केलं जाईल, प्रॉडक्ट सुचवले जातील. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या कांदा पिकामध्ये जर आपल्याला प्रगती करायची असेल तर मात्र तुम्ही आमच्या संपर्कात या, या फोन नंबरवर कॉल करा आणि व्हॉट्सअप ग्रुपला सामील व्हा. शेतकरी मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला मी दिलेली माहिती नक्की आवडली असेल. जर आवडली असेल, इतर शेतकरी मित्रांना फायदा व्हावा असं वाटत असेल तर तुम्ही स्वतः सबस्क्राईब करायचं आहे, इतर शेतकरी मित्रांना शेअर करायचं आहे. आवडलं तर लाईक करायला मात्र विसरायचं नाही. चला भेटूया अशाच माहितीपूर्ण, महत्त्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.